त्यांचे फक्त नंबर, मोबाईल नंबर, व्हॉट्सअप number हे द्या. मी तिकडच्या माहिती अधिकारामधनं सगळे क्लिअरन्स आलं तुम्हाला
1, 2 आणि 3.
आणि ह्याच्या जरा चौकशी मी करणार, ती मला फोटोकॉपी द्या, माझ्याकडे प्रिंटिंग आहे ते बघतो. त्याची माहिती लगेच घेऊन उद्या लगेच सांगतो. मग तुम्हाला आहे.
नाही नाही, हो, ते आम्हाला नाही, तुम्ही समीर पाटील आमच्या टीव्हीवर जायला नको, दुसरं नाहीतर ते व्हायचं, दुसरं समीर पाटील निघायचं आणि ते तुम्ही अक्षरशः गुन्हेगार.
नाही नाही, अहो काय होते माझी अडचण सांगू का आता मी ऐका ना, 3, 4, 5, 6. आता मला काय सांगायचंय, मी म्हटलं ना मी समीर पाटील, तुम्ही कशाला समोर आला? मी कुठं म्हटलं गुन्हा आहे, तुम्ही कशाला कागद घेऊन आला?
मी तेच म्हणते, तुम्हाला रिस्पॉन्सिबली बोलावं लागतं
आणि काय उत्तर द्यायचं असते?
मी बोलताना प्रत्येक वेळेस सांगितलं की आत्ता.
कोर्टाच्या विचार.
बघा, एक सोपा विषय. मला काय कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, कुठला आहे, कोणा अन्याय होता कामा नाही. आपली लोकशाही, बाबासाहेबांनी संविधान दिले देशाची, प्रत्येकाला अधिकार आहे. हा सागर सुभाष गवसणे नावाचा इसम आहे. हा एक कार्यकर्ता आहे, गवसणे म्हणून एक कार्यकर्ता. हा कार्यकर्ता काम करतो. आता कार्यकर्ता काम करतो, हा कुठल्या पक्षाचा मला माहित नाही, हा माणूस आहे. ह्याच्यावर 3 तारखेला FIR खोटी देशमानेंनी दाखल केली, खोटी FIR. आणि FIR अशी केली की 13 तारखेला जो गुंड रिव्हॉल्वर घेऊन एकाला मारत होता त्यांनी केली 10 दिवस अगोदर, आणि त्याला लाल कार्पेट खोटी तक्रार त्याच्या मार्फत घेऊन या गवसणीवर त्यांनी गुन्हा दाखल केला. आणि कोणी केला तर PI Deshmane. मग देशमानेला कोणी सांगितलं तर समीर पाटीलने. मग समीर पाटीलने सांगितलं असेल तर मग देशमाने कोणाच्या इशाऱ्यावर काम करतो तर समीर पाटील. समीर पाटील कोणाचा, कोण समीर पाटीलचा आधार घेतो तर दादांचा. आणि मग 13 तारखेला तोच गुन्हेगार गोळीबार करतो. म्हणजे गोळीबार करणारा कधी चौकीत जाऊ शकतो का कोणाला? त्याला कोण खंडणी मागू शकतं का या जगात? आणि मग ह्या देशमानेने ह्या व्यक्तीवर गुन्हा केला खोटा.
आता हा जो त्यांनी नाव घेऊन सागर सुभाष गवसणे हे जे नाव घेतलेलं आहे, तर त्यांचं म्हणजे त्यांना मी खरं कोण आहे ते इसम ओळखत पण नाहीत, पण त्यांच्या नाव घेतल्यामुळं मी थोडीशी माझ्या ऑफिसच्या लोकांकडून माहिती वकिलांच्याकडून वगैरे घ्यायला सांगितली.
आणि ही व्यक्ती.
तर सागर सुभाष गवसणे उस्मानाबादमध्ये जामखेड, बीड, शिवाजीनगर बीड या ठिकाणी डकैती, attempt to murder, extortion, murder, outrage religious feelings, insult to provoke, म्हणजे साधारणपणे 307 कलमांप्रमाणे 3 गुन्हे आहेत, 302चा 1 गुन्हा आहे. असे
9.
2009पासून 2025पर्यंत साधारण 10 गुन्हे आहेत या इसमावरती असं यातून दिसतंय. आणि जे दुसरं एक त्यांनी ॲलिगेशन केलेलं आहे, 13 तारखेला गोळीबार झाला आहे.
आणि त्यामध्ये मी आमचे जे कोथरूड पोलीस स्टेशनचे सिनियर PI आहे त्यांना फोन केला. माझ्या माहितीप्रमाणे 13 तारखेला कुठलाच गोळीबार झालेला नव्हता, म्हणजे माझा फोन करायचा प्रश्न येतच नव्हता कुठल्याच ठिकाणावरती. आणि हा त्यांचा साधा इसम आहे. म्हणजे तुम्हीच बघा आता की हे नाव तेच घेत आहेत, मी नाही नाव घेत त्यांचं, ते नाव घेत आहेत. तो इसम त्यांच्या ऑफिसमध्ये आला, तो त्यांना मदत मागतोय, ते त्याला मदत करायला तयार झालेले आहेत, त्यासाठी ते कोथरूड पोलीस स्टेशनला जाणार आहेत. आता एवढे गुन्हेगार असणाऱ्या इसमाला जर तुम्ही पाठीशी घालताय तर या पुण्यात होणाऱ्या गुन्हेगारीला किंवा या सगळ्या घटनांना कोण जबाबदार आहे असं म्हटलं पाहिजे. माझा काही त्यांच्यावर आरोप नाही आहे की ते जबाबदार आहेत. आलंही असेल त्यांच्याकडे एखादा माणूस भेटायला, त्यांना त्यांनी एवढं नाव घेतलं आणि ते सांगितलेलं आहे, तर ते प्रशासन चौकशी करेल ना की नेमकं ते त्यांच्याकडेच का गेले, त्याचं कारण काय होतं. आणि त्यांनी ते कबूल केले ना, माझ्याकडे तो इसम माझ्या ऑफिसमध्ये आला, फरार असणारा इसम त्यांच्या ऑफिसमध्ये येतो. आणि मी आता ऐकलेलं आहे की या इसमावर बहुतेक मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. म्हणजे मकोकाचा फरार आरोपी, एखाद्या गुन्ह्यामधला फरार आरोपी तिकडे येतो, त्याचा पूर्व इतिहासामध्ये त्याच्यावर 10 गुन्हे दाखल असतात आणि मी कोणाला भेटत नाही, माझा एखादा कुठला तरी साईडला असलेला फोटो ते काढतात, माझ्यावरती एक आरोप करतात की यांच्या हे मकोकातले गुन्हेगार आहेत. तर गुन्हेगाराचं संदर्भ काय, गुन्हेगार कोणाला म्हणतात, आरोपी कोणाला म्हणतात आणि कामगार कोणाला म्हणतात, हा सगळ्या विषयाला धरून ही आजची मी प्रेस घेतलेली आहे किंवा प्रेस बोलवलेली आहे. आता हा विषय एक मी तुम्हाला सांगितलं की त्यांच्याच बोलण्यामधून आलेली ही गोष्ट होती. मग तो इसम हाच असेल तर ह्याच्यावर एवढे गुन्हे आहेत. 13 तारखेचा गोळीबार आपल्याला तपासावा लागेल, तुम्हालाही तपासावं लागेल की हा नवीन गोळीबार कुठं झालेला होता का आणि याची अंतर्गत माहिती त्यांच्याकडे कुठून आली. तर तुमच्याकडे अशी काही माहिती आहे 13 तारखेला कुठं गोळीबार झालेला? जर असेल तर मला ते सांगा, म्हणजे 13 तारखेला गोळीबार झालेला आहे. आणि हे जे बोलतायत ना, आता इथून पुढं म्हणजे मी तुम्हालाही नम्र विनंती करीन की मला ते कळतच नाही की एकदा एक बोलतायत, एकदा एक बोलतायत, एकदा एक सांगतायत. आणि आता काल त्यांनी सांगितलं की दाखवले ना पुरावे, आणि म्हणजे असे दाखवले पुरावे तुम्हाला, हे बघा. मी आज तुम्हाला विचारले की काय दाखवलं पुरावे, तुमच्याकडे काय कागद दिले का की मी मकोकामधला गुन्हेगार आहे, मी दादांच्या ऑफिसमध्ये कामगार आहे, त्याचं एक त्यांनी सर्टिफिकेट आणलं, मकोकामध्ये गुन्हेगार आहे किंवा माझ्यावर केस सुरू आहे त्याचा एक कागद दिला. तर अशा लोकांना तर इथून पुढे मी उत्तरं कोणतीच देणार नाही, कारण ते लव जिहाद अजून काय त्यांच्या तोंडात येईल ते वाक्य ते चालू असतं त्यांचं की हे बोलले ते बोलले. आता ते स्वतःच म्हणतात. ते दुसरे एक क्लिप तुम्हाला मी दाखवतो.
आता जर मी गुन्हेगार आहे असं, म्हणजे माझ्यावरही गुन्हे आहेत त्याचे, तर असं बोलणाऱ्या लोकांच्या बरोबर
त्यांचे पासपोर्ट तात्काळ रद्द करा. ज्यांच्या ज्यांच्या नावावर गुन्हे त्यांचे पोलीस परवाने रद्द करा. मी कालच पत्र दिलं, मलाही त्यांनी दिला परवाना. माझ्यावर गुन्हे आहेत, मी काय लय धुतल्या तांदळासारखा नाही, पण त्यांचे पासपोर्ट तात्काळ रद्द करा.
आता जे धुतल्या तांदळासारखे नाही आहेत त्यांना मी कशाला उत्तर देऊ?
ज्यांच्या
ते स्वतःच म्हणतात ना मी धुतल्या तांदळासारखं नाही आहे. म्हणजे आता मला असं वाटायला लागलं की तुम्हाला ते सांगतायत स्वतःहून की हे मग पुणेकरांनी, आमच्या कोथरूडकरांनी ठरवावं. मी तर म्हणतो मी स्वच्छ आहे, मला पुरावा द्या, मला जर तुम्ही गुन्हेगार म्हणताय तर. आणि ते तर जाहीर नॅशनल टीव्हीवर सांगतात की मी धुतल्या तांदळासारखं नाही आहे, मी या गुन्हेगाराला, या इस्माला त्याच्यावरती गुन्हे असेल तरी सपोर्ट करणार. मग खरा विषय हाच येतो ना की गुन्हेगारांना पाठीशी कोण घालतंय? मग ते माझ्या पाठीमागं वळून वळून यायचं, काहीतरी कुठलेही कागदपत्र न घेता आरोप करायचे, माझी इमेज खराब करायची, मला कामगार म्हणून हिनवायचं, या सगळ्या माध्यमातून लोकांनी सांगितलेल्या ह्याच्यामधून मी आत्ता अब्रू नुकसानीच्या दावासाठी काल माझ्या वकिलांनी नोटीस इश्यू केलेली आहे आणि त्याची कारवाई आता उद्यापासून सुरू होईल, म्हणून मी सांगण्यासाठी प्रेस घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की इथून पुढं मी कोणताही न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्यांच्या कुठल्याही अशा चुकीच्या प्रश्नांना उत्तर देणार नाही. हा माझा याच प्रेसमध्ये फायनल खुलासा आहे. आता जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही मला विचारा.
तुमच्यावर सांगलीमध्ये काय गुन्हे दाखल आहेत त्याबद्दल त्यांनी काल सांगितलं. नेमके ते काय गुन्हे दाखल आहेत आणि तुम्ही सांगताय की तुम्ही साफ आहे, मग सांगलीतला गुन्हा काय आहे?
खरं तर आपण पुण्याबद्दलच बोललं पाहिजे. म्हणजे असं माझं डे वनपासून, म्हणजे गेल्या 7-8 दिवस किंवा 10 दिवस हा चालू आहे प्रेस. म्हणजे मी जेवढं ऐकतोय त्याप्रमाणे कोथरूडवरती जास्त जोर आहे, त्याच्यानंतर पुण्यावरती जोर आहे. आपण सगळे पुणेकर आहोत, आपण पुण्यावरच बोलू. आणि ज्या वेळेला सांगली आणि हैदराबाद, दिल्ली हे कोर्टामध्ये येऊ दे ना सगळं, त्यांचे ते सगळ्या गोष्टी आले कोर्टात की बोलतो. त्यांनी काय दिलं का?
प्रश्न असा निर्माण होतो की तुम्ही सांगताय की तुम्ही पुण्यामध्ये धुतल्या तांदळासारखे आहात, पण सांगलीचा जेव्हा विचार येतो तेव्हा तुम्ही शांत बसता, त्यामुळे कुठेतरी तुमच्याकडे हे जातं की तुम्ही सांगलीच्या बाबतीत का शांत आहात?
मग सांगलीमध्ये काय आहे? सांगलीतून तुम्ही इकडे आला, त्यांचं म्हणणं आहे की
नाही, त्याचं कारण असं आहे की ते बोलताना तर काल परवा असं बोलले की मी या समीर पाटीलबद्दल बोललोच नाही, ते समीर पाटील कशाला पुढे आले?
सांगली सोडून तुम्हाला यावं लागलं असं म्हणणं आहे त्यांचं.
म्हणून त्यांनी ते आणताना त्यांनी तो कागद घेऊन यावा, कोर्टामध्ये सादर करावा, आम्ही योग्य ते उत्तर देऊ.
आम्हाला सांगावं की जे समीर पाटील आमच्या समोर आहेत त्यांचा सांगलीतला इतिहास काय?
की नाही सांगा. तुमचा फोटो त्यांनी दाखवलेले आहे. निलेश घायवळ मोक्यामधला आरोपी होता, त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल होते, तो सध्या फरार झालेला आहे, बनावट पासपोर्ट काढलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तुमची बदनामी होते असं वाटत नाही का?
त्याच्या
निलेश घायवळ याचे तुमचे काही संबंध आहेत का, किंवा त्यांचा संपर्क कधी आलेला होता का, किंवा निलेश घायवळ सोबतचे तुमचे जे फोटो आहेत ते नक्की कोणत्या कामाच्या निमित्तानं काढले गेले?
कार्यक्रमामध्ये किंवा प्रचारामध्ये किंवा मंडळाच्या कुठल्या तरी मिरवणुकीमध्ये किंवा कुठं हॉटेलमध्ये चहा पित असताना अशा टाईपचे ते सगळे फोटो आहेत. किंवा एखाद दुसरा फोटो काय एक दाखवला वाटतो ना, कुठला तरी फोटो, एकच फोटो आहे माझ्या, फोटोज वगैरे असं काही मला वाटत नाही आहे. आणि मी मुळात खरं सांगू का, मी कुठल्याच गुन्हेगारी ॲक्टिव्हिटीज माझ्या कानावर कुणाच्याही आल्या ना, मी त्यांना सांगतो तुम्ही माझ्याकडे येऊच नका, एकदम क्लिअर. मी असं कोणाला सांगत नाही. मगाशी मी तुम्हाला जे दाखवलं ना की या तुमच्यावर खोटं आहे का खरं आहे का, मी पोलीस स्टेशनला येतो बघतो, हे त्यांना विचारा. गुन्हेगारी ॲक्टिव्हिटीज कारवाई हे ते हा माझा विषयच नाही आहे.
नाही, मग सातत्याने धंगेकर तुमच्यावरच का आरोप करतायत?
ते त्यांनाच विचारा ना की का त्यांना अडचण, म्हणजे माझा
हा, नाही नाही, ते त्यांचं म्हणणं असं, त्यांना विचारलं ते की तुमचा वाद चंद्रकांत पाटलांशी आहे की समीर पाटलांशी, तर ते म्हणतात सिस्टीमशी. तर मग तुम्हाला
अहो ही सिस्टीम सगळी सिस्टीम दाखवली तुम्हाला मी, तशी माझी सिस्टीम दाखवा म्हणून. फोटो ही सिस्टीम नाही, ही सिस्टीम आहे. आरोप दाखवले, आता रेड कार्पेटवाला शोधा, मंडपवाला शोधा, 13 तारखेचा गोळीबार शोधा. ते काय पण खोटे आरोप करतात, काही बोलतात आणि तुम्ही मग हळूहळू एक आता त्यांनी कागद दाखवला, दादांनी मला विचारलं, म्हणजे त्याच्यामध्ये फिर्यादीच नाही आहे, डायरेक्ट आरोपी.
म्हणजे याचा अर्थ आम्ही असा घ्यायचा का की अनावधानाने तुम्ही असं म्हणता निलेश घायवळ सोबत फोटो आला की कुणी काढला गेला, जर तुम्हाला निलेश घायवळवरती आधी गुन्हे दाखल आहेत हे माहिती होतं तर ते तुमच्याबरोबर हे माहितीच नव्हतं.
नाही, मला एवढी माहिती निलेश गायकवाडची अशी पूर्ण हिस्ट्रीवाली नाही. आता आता काढायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे इथून पुढं आता उद्या ओळखत होतो, पण तुझ्यावर एवढे गुन्हे आहेत, त्याने एवढे कांड केलेले असतील किंवा आहेत किंवा त्यांचा काय विषय आहे, एवढी डीपमध्ये मी माहिती कोणाची घेण्याचं काही कारणच नाही आहे.
ओके, म्हणजे आतापर्यंत तुम्ही निलेश घायवळला ओळखत नव्हते. ओके ओके ओके.
आता घेतली माझं नावमध्ये घेतल्यावर की मी यांच्यासाठी फोन केला गवसणींसाठी, म्हणून गवसणींची माहिती घेतली, तर फोन केलाच नाही आणि त्यांनी माझ्याकडे सांगितलेलं आहे की मी फोन केलेला आहे. 13 तारखेला गोळीबारच झाला नाही आणि सांगितलेलं आहे की त्या गोळीबाराची केस झाली. अरे हे त्यांना विचारा ना की हे जबाबदारीनं बोलतोय मी, त्यांच्या वाक्यावर बोलतोय, आणि तुम्ही मला एखादा एक कागद कुठला तर हलवलेला दाखवताय आणि मला म्हणताय की तुम्ही
नाही, पण ते
एक्झॅक्टली.
सांगा की कबूल करा,
कबूल करा.
नाही, त्यांचं म्हणणं आहे,
नाही, कबूल नका करू, तुम्ही डिनाय पण करा ना.
ऐका ना, त्यांचं
मग डिनाय केलंय ना, फिर्यादीचं नाव द्या.
म्हणणं आहे की या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला समोरासमोर ते तयार आहे, तुमची तयारी आहे का?
अहो कोणाची
ते धंगेकरांचं म्हणणं आहे की मी समोर यायला तयार आहे, माझ्याकडे डॉक्युमेंट, मी समोरासमोर चर्चा करायला तयार आहे, तुमची तयारी आहे का?
हे आता जो माणूस ते जरा असं ओपन करा, त्याच्यामध्ये ते जज म्हणजे न्यायालयावर जो माणूस आता कॉमेंट करायला सुरुवात केली,
थांब ना, ऐकू दे.
जज लोकांना फोन करावेत, न्यायालय हायजॅक करावं
हे आता ऐका.
हे आम्हीच घेतलेले आहे.
आणि माझ्यावर काय कारवाई
अहो
ह्या
झाली, प्रचंड
काय न्यायालय हायजॅक
गोष्टी टाकू
कारवाई
करावं,
नका, नुसत्या
आज माझ्यावर प्रचंड
जज लोकांना फोन करावं, आता राहिलं काय?
तर मला
आणि
कारवाई झाली.
तुम्ही काय नाही, तुम्ही
मी काय बोलू आता?
त्याच्या आता जज लोकांना फोन करावेत, न्यायालय हायजॅक करावं.
एक कायदेशीर लुपोल शोधून कुठेतरी त्याच्यामध्ये फिर्यादी नाही हे करून एक कुठेतरी तुम्ही म्हणजे जे सांगलीचा विषय आहे तो कुठेतरी बायपास करण्याचा विचार करताय का?
तुम्ही द्या. नाही नाही, तुम्ही द्या ना.
हे फक्त सांगली म्हणजे
मी काय म्हणतो, धंगेकर देऊ शकत नाहीत ना, तुम्ही पत्रकार बंधूंनी द्या.
नाही, आमचा पक्ष प्रश्न एक इतकाच आहे की तुम्ही पुण्याबद्दल बोलताय, पुण्याच्या गुन्हेगारीबद्दल बोलताय, 2001 नंतर मी पुण्यात आलो तिथपर्यंत बोलताय, पण तुम्ही जो 2001च्या आधीचा जो सांगलीचा काळ आहे तो कुठेतरी बोलत नाहीये.
हो. ऐका ना, हा 2005 नंतरचा जो काळ आहे ना, ती कागदं मलाही मिळत नाही आहेत. आता मी जातो सांगलीमध्ये, एक 10 दिवस राहतो. 10 दिवस राहून मी माझाच माहिती अधिकार मीच टाकतो. काय काय शिल्लक आहे, काय केलं आहे का, अजून काय काय दाखल केलं आहे का, ते सगळं बघतो आणि खास त्यासाठी एक प्रेस घेतो. चालेल?
नाही, पण नाही, त्यांचं म्हणणं
त्याच्यामध्ये
धंगेकरांसाठी नको, तुमच्यासाठी घेतो.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की ते समोरासमोर नाही नाही तुम्ही समोरासमोर उत्तर द्यायला त्यांना तयार आहात का?
अहो त्यांचं म्हणणं सोडून द्या हो. तुम्ही त्यांचं म्हणणं हां समोरासमोर. अहो हे काय कुठं हे सगळं ते त्यांचं रेकॉर्डिंग ऐकतोय देतोय. माझी इच्छा खूप आहे की समोर नाही, त्यांचं एक संपवतो. दिवाळी आहे, मी जरा दिवाळीतलं सगळं काम हे करतो. कोर्टाला एकदा विचारतो की न्याय प्रक्रियेमध्ये मी असं या गोष्टी करू शकतो का, माझ्या वकिलांना विचारतो. आणि जर त्यांनी मला सगळ्या परवानग्या दिल्या की मग इथून पुढं प्रेस बोलणं, कशावर बोललं पाहिजे कशावर नाही बोललं पाहिजे, ही न्यायालयाची जी आचारसंहिता आहे त्याला पकडून ज्या काही गोष्टी असतील त्या मी करेन नक्की.
या प्रकरणाला धरून चंद्रकांत पाटलांवरती आरोप होत आहेत,
काल
एक मिनिट, यांचं संपवतो.
म्हणजे भाजपवरती आरोप होत आहेत तुमच्यावर.
ते म्हणणार मला काहीच बोललं नाही, आमच्या उत्तर नाही दिलं.
काल धंगेकरांनी असा आरोप केला की तुम्ही त्यांच्यावर मकोका लावण्याचा प्रयत्न करताय चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून.
मी असं कधी म्हणलेलो तुम्ही मला दाखवाल? मी काय म्हणलो ते सांगू? ते आहे माझ्याकडं, ते लाव.
नाही नाही, ते आम्हाला माहिती नाही.
नाही काय मग कशाला ते म्हणतात म्हणून तुम्ही मला काय म्हणताय? मी सगळे घेऊनच बसलोय. अहो मी असं काही बोललोच नाही तर.
नाही, पण नाही
त्यांच्या कार्यालयात पाठवलं जातंय,
प्रशासनाने विचार करावा, माझं म्हणणं आहे प्रशासनाने विचार करावा.
नाही, त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या कार्यालयात पाठवलं जातंय, सगळं स्टिंग ऑपरेशन केलं जातंय.
ऑपरेशन केलं जातंय.
अहो काय ते माझा विषय नाही आहे हो. मी कोणाबद्दल बोलत नाही. मी फक्त धंगेकरांवर बोलतोय ना कुटुंबावर बोलतोय ना कशावर बोलतोय.
त्यांनी अजून एक आरोप केला.
अहो कशाला मी काय करायला जाईल? मला मी हे करतोय ना, मी मानहानी करतोय. ते जर असे कशामध्ये गेले तर माझं मानहानी आणि
त्यांचा दुसरा एक आरोप आहे, कोथरूडमधले जे गँग चालवतात.
सिस्टीम मार्फत.
ते आता कोर्टात उत्तर देतील ना त्याचं. मी गेलो ना त्याच्या विरोधामध्ये.
सर ऐका ना, 2 मिनिटं, हे आता एक मिनिट फक्त एक सविस्तर सांगा की काय नोटीस पाठवली, किती आणि कशा संदर्भात पाठवली आणि किती नोटीस, 1 ते 2 मिनिटं.
दावा किती आहे ते पण
नाही, म्हणजे असं व्हायला नको, काय प्रश्न राहिले झाले? हे अजून काही पुरावे आहेत?
कागद आहेत.
म्हणजे एक कागद काल रवींद्र धंगेकर या इस्मानं दाखवलेला आहे, त्या कागदामध्ये फिर्यादीचं नाव नाही आहे आणि तुमचा सगळ्यांचा रोष माझ्यावर आहे की मी सांगलीत काय काय केलेलं आहे. मी तुम्हाला कमिटमेंट दिलेली आहे की 1 महिना 1.5 महिना मला द्या, मी सगळा माहिती अधिकार टाकून माझ्यावरचे सांगलीतले काय काय विषय आहेत ते मी स्वतः चेक करतो आणि मग मी तुमची प्रेस घेऊन सांगतो की बाबा नो असं असं होतं. जसं पुण्यातलं ठामेटोक सांगितलं ना, कारण मी पुण्यात 25 वर्ष राहतोय, मी सिस्टीममध्ये आहे, मला माहिती आहे की मी या पुण्यामध्ये मी मला स्वतःलाच तपासतो दरवेळेला. तसं मला एकदा थोडे दिवस सांगलीत जाऊन राहू दे, सांगलीतले सगळे विषय मला एकदा व्यवस्थित बघू दे. असं व्हायला नको की एखादाही कुठला विषय माझ्याकडून चुकीचं स्टेटमेंट गेलं, कारण मी असं मोगम काहीच बोलत नाही आणि जबाबदारीने मी तुम्हाला आजची जी तारीख आहे ह्याच्यानंतर 1 महिन्यानंतर प्रेस नाही घेणार, पण तुमच्या सगळ्यांच्याकडं तिथल्या न्याय प्रक्रियेमधून किंवा प्रशासनामधून जे पत्र येईल ना ते मी तुमच्याकडे पाठवतो. बस.
आता तुम्ही जे काय नोटीस पाठवली, बाईट करू आता, थोडक्यात सांगा काय बाईट केली.
त्यांचा सांगलीतला इतिहास काय आहे?
या वर्षावरती सोडून नाही आलेलो. नाही नाही, त्यांचं म्हणणं सोडून आलो आहे का पळून आलो आहे हे त्यांना जास्त बोलण्याची हौस आहे. सांगलीत जावा, सांगलीत माझं घर आहे, त्यांना विचारा, बघायला सांगा, ते सगळं बघून या म्हणा. माझं परत नाही नाही, जे पहिल्या दिवशीपासून जो विषय सुरू आहे तो विषय 2 आहेत. माझ्यावर मोका अंतर्गत गुन्हा आहे का? नाही. मी गुन्ह्यातला आरोपी आत्ता आहे का? नाही. मी दादांच्या ऑफिसमध्ये कामाला आहे का? नाही. मी दादांचा OSD आहे का? नाही.
मग सांगलीत कोणते गुन्हे दाखल आहे तुमच्यावर? काय नेमके ते गुन्हे, काय प्रकरण होतं?
माझा आज परत मी तुम्हाला तेच सांगणार, तुम्ही किती वेळा जरी विचारलं ते आता हा विषय रवींद्र धंगेकर आणि समीर पाटील चालू आहे. जसं जसं धंगेकर एक एक कागद माझ्याकडे कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार त्याच्यावर प्रत्येकाचं उत्तर देणार. जसं आज नाही ऐका ना, जसं त्यांनी सांगितलं की सांगलीमध्ये गुन्हे आहे, त्यांनी कागद दिला तुम्हाला की मी उत्तर देणार. 420 आहे म्हणून आता त्यांनी एक बाईट दिली आज सकाळी. रोज ते अजून उद्या त्याला सांगतील कोल्हापुरात आहेत, मग तुम्ही कोल्हापुरातलं काय आहे का म्हणून विचारा, परत म्हणणार पुढं जाऊन. एकदा खुलासा केला एकदम क्लिअर की मी कुठलाही गुन्हेगार नाही, मी आत्ता कुठल्याही मकोकासारख्या गुन्ह्याचा आरोपी नाही.
तुम्ही आता बोलताना असं म्हणालात की आपण पुण्यातल्या विषयाबद्दल बोलू किंवा हा नाही, मात्र सांगलीतल्या
नाही नाही, बोलू पुण्यातल्याच विषयावर, पण मी तुम्हाला उत्तर हेच देतोय की मोकासारख्या ह्याच्यामधला मी गुन्हेगार नाही आहे, आरोपी नाही आहे.
नाही, माझा प्रश्न असाच आहे.
माझ्यावर मोक्यासारखी आत्ता कुठलीही केस सुरू नाही.
नाही, तुम्ही बोलताना असं म्हणालात की पुण्याबद्दल बोलू, मात्र इतर ठिकाणी जे कोणते गुन्हे आहेत, म्हणजे कुठल्याही गुन्हेगारानं कुठल्याही भागामध्ये गुन्हा जरी केला, नाही नाही
तुम्ही गुन्हे आहेत असं म्हणताय, पण मी तेच त्यांना म्हणतोय, म्हणजे ते म्हणताय, तुम्ही नाही म्हणत.
नाही नाही, प्रश्न माझा नाही, माझा प्रश्न असा आहे की उद्या
उद्या निलेश घायवळ पण म्हणेल ना की मी आता माझे गुन्हे पुण्यामध्ये आहेत, मी
जसं तुम्ही गवसणींची लिस्ट दिली,
काय झालं?
कर्जत, उद्या निलेश घायवळ पण असेच म्हणेल की मी गुन्हेगारी माझी पुण्यामध्ये आहे, मी कर्जत जामखेडमध्ये मी क्लीन इमेज म्हणून राजकीय.
मी कर्जत जामखेडमध्ये काही नाही आहे माझ्यावर.
नाही, तो त्याचा प्रश्न आहे.
हा,
नाही नाही नाही,
जसं तुम्ही
पण सर तुम्ही ते
म्हणजे प्रश्न असा आहे,
गवसणींची आता लिस्ट दिली, गवसणीमध्ये बीड, धाराशिव, पुणे या तिन्ही शहरांमध्ये गुन्हे
सांगताय की सांगलीमध्ये माझ्यावर गुन्हे आहेत.
नाही नाही, काय झालंय गवसने, नाही नाही, ऐका ना, ऐका ऐका ऐका
दाखल दिसत आहेत, तर आपण एखाद्याचे गुन्हेगारी काढताना तुम्ही तिन्ही शहरं दिले, तर मग तुम्ही तुमच्या सांगलीविषयी मौन का बाळगताय?
म्हणजे तुमच्यावरती काही गुन्हे होते का हे सांगा.
ऐका, मी सांगलीविषयी मौन बाळगतोय असं नाही आहे. हा विषय न्यायप्रविष्ट आहे. त्यांनी एक एक कागद आणायचे आणि मी बोलायचं, हे पहिल्या दिवशीपासून मी पाळलेलं आहे. तुम्हाला जो तुम्ही मला प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं मला विचारता की मकोकाची तुम्ही गुन्हेगार आरोपी आत्ता तुमच्यावर केस आहे का, मी स्पष्ट नाही म्हणतो.
नाही नाही, याच्या आधी तुमच्यावर
उद्याच्याला असं व्हायला नको की सांगलीमध्ये एखादा, आता मी गेले 25 वर्ष पुण्यामध्ये जर राहिला आहे आणि सांगलीत एखादा चुकून कुठला जर गुन्हा कुणीतरी असाच जनरल दाखल केला असेल साधा आणि मला तो माहीतच नसेल तर मी खोटं बोलतो असं व्हायला नको.
सर चोरी होती का?
त्यामुळे मी आता माहिती घेतो.
नाही, मात्र त्याला जोडूनच एक प्रश्न आहे.
नाही नाही, तुमच्या माहितीतले तुम्हाला माहीत असलेले, म्हणजे जे माहीत नाही असे कोणते गुन्हे सांगलीतले आहे का जे तुम्ही आता म्हणताय का सांगलीत मकोका नाहीये माझ्यावर
जो माहित असेल
मकोका सांगलीत माझ्यावरती कुठलाही आता चालू नाही.
गुन्हा?
मकोकामध्ये माझ्यावरती मी मकोकामधला कुठलाही शिक्षा लागलेला आरोपी नाही, गुन्हेगार नाही.
गुन्हा दाखल झालेलेही अजून नाही.
नाही
सांगलीत काय गुन्हा
लागला होता, लागला
त्या विषयावरती कागद आल्यानंतर नक्की बोलेल.
दाखल झाला होता का?
नाही, मात्र तुम्ही असे म्हणू शकता की ते थेट तुमच्यावरती आरोप करतायत की तुमच्यावरती आधी गुन्हे दाखल झालेले आहेत, तुम्ही तेच समीर पाटील आहात का?
काय
किंवा जर तुमच्यावरती आरोप होते तर मग त्या आरोपाला उत्तर कसं देता?
ते आता जे दाखल झालेले आहेत असं त्यांचं नाही नाही, ऐका ना, जे माझा अधिकार आहे त्यांनी
तुमच्या नाही, तुमचा तो अधिकार आहे. जर तुम्ही ते समीर पाटील नाही आहात तर तुम्ही रवींद्र धंगेकरांना सांगू शकता की तो समीर पाटील मी नाही, माझ्यावरती गुन्हे दाखल झालेले नाही आहेत.
ते कागद दाखवलं ना की मी सांगणार की हा समीर पाटील मी होतो का, आहे का, नाही का.
नाही, मात्र हे जे दाखवलेलं त्यांनी जो कागद आहे की याच्यामध्ये समीर पाटील नाव दिसतंय, मग हे समीर पाटील नक्की कोण आहे?
दाखवा ना मला. नाही, मग ते तुम्हीच सांगा ना, कलम वाचून सांगा काय आहे.
452 आहे.
हां, नाही नाही, तुम्हीच सांगा जे तुम्ही दाखवताय.
त्यांच्याकडे आहे ना.
तुम्ही मला मोठ्यानं वाचून सांगा की काय आहे.
सांगलीतल्या विश्रामबाग पोलीस स्टेशन सांगली इथे समीर मदन पाटील 204, तिथं इंडियन पिनल कोड 452, 342, 504, 506, 384, 385, 387 अंतर्गत गुन्हा दाखल आहे 2013ला.
नाही नाही, समोर कुणी दाखल केलेलं आहे त्याचं नाव,
त्याचं नाव नाही.
नाव नाही.
म्हणजे त्याचं सगळं व्यवस्थित माहिती आली ना, मग मी नावानिशी मग सांगू शकेन की हो हा दाखल हो.
नाही, मात्र पण ते समीर
हे
ऐका ना,
पाटील तुम्हीच आहात का?
हे समीर
तुमच्यावर आहे का?
एक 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 मिनटं, त्यांचं संपवतो, मी तुमच्याशी बोलतो.
मदन पाटील तुम्ही नाहीत ना?
ह्याच्यावरती त्यांनी व्यवस्थित कागद दिला की हा का गुन्हा होता, ह्याचं काय हिस्ट्री होती, हे त्यांनी सांगितली की मी त्याचं एक्सप्लेनेशन देतो.
नाही, मात्र ते समीर पाटील तुम्ही आहात का?
ते तर मला दाखवा ना कागद आणि नाव, मला कळतच नाही.
हे आता जे समीर मदन पाटील.
तुम्ही कागद नाव, एक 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 मिनिट, एक संपलं की तुमच्याकडे येतोच.
हा हा.
हे तुम्ही आता दाखवलं, यात कुणी गुन्हा दाखल केला आहे, काय गुन्हा दाखल केला आहे, ह्याचं काही एक्सप्लेनेशन नाही आहे. हे जे स्टेटस काय आहे त्याचं एक्सप्लेनेशन नाही आहे. समोर माझ्यावर आरोप करणारा माणूस कोण आहे, गुन्हा दाखल करणारा माणूस कोण आहे, त्याचं एक्सप्लेनेशन नाही आहे. आणि तुम्ही मला त्यांनी एक कागद दाखवला, अहो सर्टिफाईड कॉपी, सही शिक्का, ज्या कोर्टामध्ये काय चालू असेल तिथलं सही शिक्का, त्याची स्टेटस आत्ता काय आहे, हे सगळं घेऊन येऊन विचारा ना.
नाही मात्र सर, सर्वसामान्य लोकांना एवढं कळत नाही, सर्वसामान्य लोकांना कोर्टाची प्रक्रिया कळत नाही.
सर, पहिल्या
मी सांगतो,
सर्वसामान्य लोकांना एवढं कळतं की समीर पाटील कोण आहेत. जर लोकांमध्ये तुमच्याविषयी भ्रम नाही, माझा प्रश्न क्लिअर होऊ द्या.
समीर पाटील एक बिझनेसमॅन आहे.
जर तुमच्याविषयी लोकांमध्ये भ्रम आहे, तुमची लोकांमध्ये इमेज जी आहे ती खराब होते, तर त्याला उत्तर देणं तुमचं काम आहे.
हो.
जर समीर पाटील हे नाव घेत आहेत तर मग तुम्ही नक्की तुमची पार्श्वभूमी मग सांगत नाहीयेत का, किंवा मग नक्की काय तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही त्यांना रवींद्र धंगेकरांना सांगू शकता.
नाही, माझी पार्श्वभूमी आहे, मी सांग, हो अधिकार आहे, पण तो मी कोर्टामध्ये वापरतो, कोर्टाच्या मार्फत त्यांना समजेल. आता मी कोर्टात गेलेलो आहे ऑलरेडी, माझी भूमिका मी बऱ्याचदा हे केलेलं आहे. मला तुम्ही पहिल्या दिवशी धंगेकर साहेबांनी जो प्रश्न विचारला किंवा रवींद्र धंगेकरांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नावर मी वारंवार खुलासा केलेला आहे. मी सांगितलेलं आहे की मला तुम्ही कागद घ्या, तुमच्यामार्फत पाठवा, तुमच्यामार्फत द्या, पोस्टामार्फत पाठवा, मी त्याचं योग्य ते उत्तर देतो. कागद बघितल्याशिवाय कुणाला कुठलंही उत्तर मी तुम्हाला देऊ शकेन, त्यांना देऊ शकणार नाही. आणि त्यांना आता इथून पुढचं उत्तर नाही, त्यांना इथून पुढचं उत्तर कोर्टामध्ये मिळणार.
म्हणजे आम्ही नाही आम्ही
पण सर, त्यांनी दुसऱ्या दिवशी पण तेच सांगितलं का मी जो समीर पाटील नाव घेतलं त्याच्यानंतर तुम्ही स्वतः पत्रकार परिषद घेतली आणि तुम्हीच म्हटला का मी समीर पाटील.
नाही मात्र मग
ते असं म्हणतात का मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्हीच स्वतःहून पुढे आला.
हो, दादांच्या
आता सांगलीत जे गुन्हे दाखल आहे ते समीर पाटील कोण, ते तुम्हीच आहात का?
दाखल आहेत.
जे आता त्यांनी काल
त्यांनी सांगितलंय
नाही, याच्यामध्ये ऐका
सांगितलं,
की समीर पाटलांवर गुन्हा दाखल आहे.
ना, माझं म्हणणं काय आहे, परत तेच सांगतोय. तुम्ही जबाबदारीनं सांगताय म्हणून मी बोलतोय. तुम्ही म्हणतायत गुन्हे दाखल आहेत, ते म्हणतात मी त्या गुन्ह्यातला गुन्हेगार आहे.
मग काय ती खरी परिस्थिती?
ह्यांनी आता जे वाचून दाखव, नाही आता त्यांनी काल एक सांगितलं की हे बघा हे गुन्हे दाखल असणार, हे आता जे वाचतायत त्याच्यामध्ये नाव नाही, गाव नाही, कलम आहे फक्त.
नाव आहे ना
तुमचं नाव आहे
म्हणजे आम्ही असं म्हणायचं
नाही, माझं नाव आहे
समीर
ना? ऐका ना,
ना, नाही मी कुणावर FIR,
सर आमचा तोच
ते
तुमच्यावर
आहे.
तुम्हीच का?
गुन्हा दाखल आहे का?
अहो मी तुम्हाला परत सांगतोय, समीर मदन पाटील मी आहे, ते मी आहे का
समीर मदन पाटील ते तुम्हीच आहेत का?
मग ते
नाही मला माहीत नाही.
हा हा हा
पण तुमच्यावर गुन्हा दाखल आहे का?
त्याचं कारण का, ते जे कागद दाखवत आहेत त्याच्यामध्ये फिर्यादी पण दाखवत नाहीत. मग तुम्ही असं काय करताय मला कळत नाही. तुम्ही मला काय तोंडातनं तुम्हाला मुद्दाम माझ्या वधवून घ्यायचा असं काय का?
मग ई कोर्टचं डॉक्युमेंट तुम्ही कसं दाखवू शकता? हा,
सर बदलून घ्यायचं
मग
एक्झॅक्टली, तुम्ही वधवून
नाही.
मी म्हणतोय ना, त्यांनी दिलेल्या पुराव्यांच्यावर बोलू ना
घेताय.
नाही नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही तेच समीर पाटील आहेत हे वापरायचं का?
आपण. हे बघा,
आम्ही कोणता ग्राह्य धरायचा की
आम्ही तुम्हाला विचारतोय,
एक तुम्ही काय
आम्ही तुम्हाला विचारतोय,
आम्ही आरोप, आम्ही विचारतोय
ऐका ऐका ऐका
जर
तुम्हाला की हे खरं आहे का?
ऐका आता ऐका, माझं म्हणणं हो, हे त्यांनी पण सांगितलंय की जो फोटो दाखवला आहे तो फोटो एव्हिडन्स म्हणून माझ्याकडे आलेला आहे, मी तो वापरलेला आहे, कोर्ट कामामध्ये पण वापरणार.
तुमच्यावरती आरोप होत आहे तर आमचं विचारणं काम आहे की समीर पाटील ते तुम्हीच आहात का?
आणि माझा आक्षेप कुठल्या विधानाला आहे हे तुम्ही थोडं समजून घ्या. माझा आक्षेप दोनच विधानावरती आहे. एक, समीर पाटील हा मोक्यातला आरोपी, मोक्याचा गुन्हेगार, हे वाक्य त्यांनी वापरले, ह्याच्यावर माझा आक्षेप आहे. आणि समीर पाटील हा दादांच्या ऑफिसमधला कर्मचारी, कामगार, PA, OSD हे वाक्य वापरलं आणि या दोनच विषयावरती मी कोर्टमध्ये अब्रू नुकसानीसाठी गेलो.
ओके.
नाही, पण मग तुम्ही
RR Patil यांच्या संदर्भात तुमच्याशी म्हणजे तुम्ही मानसपुत्र होता असं सांगितलंय, नेमकं काय संबंध होते RR Patil आणि तुमचे?
अहो ते उद्या माझं म्हणणं आहे, आबांचे माझे खूप चांगले संबंध होते. आता हे मानसपुत्र, परत एक असा फोटो दाखवणार, ह्यांचे हे मुलासारखे, हे जे उत्तरं द्यायचे आहेत का? म्हणजे काय तुम्ही कसं काय मला विचारताय की तू आता उद्याच्याला म्हणतील अजून कोणाचे कोण आहेत, उद्याच्याला ते सांगणार की ह्यांचे एवढे एवढे संस्था आहेत, हळूहळू ते सांगणार की हे नदीवरती बोट न घेता असे उडत पोहत असतं.
त्यांच्या काही आरोपांना तुम्ही उत्तरं देताय, म्हणून ते जे काही आरोप करतात
सर
नाही, पण त्यांचा
त्याचे उत्तर द्यायला लागतं ना तुम्हाला.
त्यांनी आरोप केल्यावर
आरोप होता.
नाही नाही, मला
तुम्ही समोर आलात.
त्यांनी हा समोर येतात, म्हणजे सोयीचं
नाही, त्यांनी आरोप
पहिल्या दिवशी त्यांनी आरोप केल्यानंतर
बोलताय तुम्ही.
त्यांनी ऐका ऐका, त्यांनी आरोप केल्यानंतर मी समोर आलो नाही.
तुम्ही समोर आलात. हा,
मला पत्रकार बंधूंचे 5-6 जणांचे फोन आले तुमच्यासारखेच.
पण ते त्यांनी जे आरोप केलेले समीर पाटील होते तुम्ही होतात ना.
हां, तर ते समीर पाटील तुम्ही आहे का असं पत्रकारांनी विचारलं. मी म्हणलं माझे दादांशी संबंध चांगले आहेत. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी काय केलं की एक फोटो दाखवला, म्हणलं हेच ते समीर पाटील आहेत. आणि मग मी प्रेस बोलवली. पहिल्या प्रेसच्या वेळेला मी तुम्हाला कुणालाही फोन करून बोलवलं नाही. तुम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडनं माहिती घेतली, अजून कुठनं माहिती घेतली आणि मग माझ्याकडे सगळेजण आले की समीर पाटील तुमचं नाव आहे, तुम्ही सांगलीचे आहात आणि तो लिंक तुम्ही तयार केला. दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना विचारलं, हो हाच समीर पाटील. मग त्यांनी कुठल्या तरी मंडळाच्या अहवालातला फोटो दाखवला, बघा हे समीर पाटील. आता ते सगळा एव्हिडन्स घेऊन आम्ही कोर्टमध्ये गेलेलो.
नाही, पण ते त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही
तुम्ही काय उत्तर देताय?
दोनच आरोप माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत ह्यातले. म्हणजे एक जो आहे तो मी आदरणीय दादांच्या ऑफिसमध्ये कर्मचारी आहे, कामाला आहे, PA आहे, OSD आहे. तर हे त्यांनी मला दादांच्या ऑफिसमधून पत्र घेऊन किंवा दादांच्याकडून अकाउंट स्टेटमेंट घेऊन मला त्यांनी ते सिद्ध करावं की मी त्यांच्या ऑफिसमध्ये कामाला होतो किंवा एजन्सी किंवा अशा रूपामध्ये कर्मचारी होतो आणि त्यांनी ते लिंक केलेलं आहे. ते सिद्ध नाही झालं तर तो एक भाग राहील, कारण मी एक व्यावसायिक आहे आणि त्यांच्या या कर्मचारी किंवा मी दुसरीकडे कामाला आहे ही माहिती चुकीच्या पद्धतीनं देऊन त्यांनी माझी बेइज्जती केलेली आहे. दुसरा पार्ट जो आहे, त्यांनी मला सांगितलेलं आहे की माझ्यावर आरोप केलेले आहेत की मी मकोकामधला आत्ता गुन्हेगार आहे, आरोपी आहे. ते त्यांनी सिद्ध करावं, कोर्टमध्ये सिद्ध करावं. जर असं त्यांना आता हे करायचं नसेल तर त्याच्यावर मी अब्रू नुकसानीसाठी गेलेलो आहे. आणि माझ्या वकिलांनी VD. Karjatkar sir, Limaye sir, Janu sir यांचं जे पॅनल आहे त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली ऑलरेडी मी नोटीस पाठवलेली आहे. त्याच्यात मी खूप काही गोष्टी त्यांनी ज्या बोललेल्या आहेत त्याच्याबद्दल सविस्तर वृत्तांत जसा मी तुम्हाला आत्ता दाखवला आहे त्याप्रमाणे त्यांना दिलेला आहे. त्यांनी ते वाचावा, बघावा, त्याच्यावर ठरवावं. जर पुढच्या येणाऱ्या 1-2 दिवसात त्यांनी त्याच्यावरती त्यांची भूमिका स्पष्ट जर नाही केली, अपोलॉजी असेल किंवा तो जो आम्ही काही समथिंग 50 कोटीचा दावा दाखल केलेला आहे किंवा आबरू गेलेली आहे म्हणून नुकसान झालेलं आहे ते दाखवलेलं आहे, ते पूर्ण नाही केलं तर 2 दिवसामध्ये कोर्टमध्ये आम्ही गुन्हा दाखल करू.
ठीक आहे, धन्यवाद.